मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी स्वामी समर्थांना राखी कशी बांधावी? रक्षाबंधन भाऊ बहिणीचा एक पवित्र असा सण असतो. बहीण भावाच्या मनगटावर शुभ मुहूर्तावर राखी बांधते आणि भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देत असतो. असा हा पवित्र सण यावर्षी 9 ऑगस्ट 2025 वार शनिवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, या दिवशी महिलांनी त्यांच्या भावाला राखी बांधावीच, परंतु त्यासोबतच आपल्या गुरुला, आपल्या देवाला, आपल्या स्वामींना सुद्धा तुम्ही राखी बांधावी. आता ज्यांचा विश्वास स्वामींवर आहे, ज्यांचे गुरु स्वामी आहेत, जे स्वामींची सेवा करतात, स्वामींना मानतात, त्यांनी स्वामींना राखी बांधावी. आणि जर तुमची श्रद्धा इतर कोणत्या गुरूंवर, इतर कोणत्या देवावर असेल तर तुम्ही त्यांना राखी बांधावी. मित्रांनो, ही राखी कशी बांधायची याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राखी शुभ मुहूर्तावरच बांधायची. शुभ मुहूर्त आहे शनिवारच्या दिवशी 5:35 पहाटे सकाळी सुरू होईल ते दुपारी 1:24 ही शुभ वेळ असणार आहे. तर या वेळेमध्ये केव्हाही तुम्ही ताट तयार करायचं राखी बांधण्यासाठी. त्यामध्ये कुंकू घ्यायचा आणि अष्टगंध घ्यायचं, कारण आपल्या स्वामींना कुंकू लावत नाही, त्यांना लावतात अष्टगंध. तर तुम्ही अष्टगंध घ्यायचं, त्याचा एक घोळ मिश्रण तयार करून घ्यायचं, 1-2 थेंब पाणी टाकून दिवा लावायचा आणि त्यासोबत राखी, काहीतरी गोड मिठाई ताटात ठेवायची. जसं आपण भावाला राखी बांधू त्याच्यासाठी जसं आपण ताट तयार करतो तेच ताट तयार करायचं आणि त्या दोन्ही राख्या, म्हणजे जर तुमच्या भावाची राखी आणि स्वामींसाठी एक वेगळी राखी, तुम्ही ती राखी ताटात ठेवायची आणि ते ताट सगळ्यात आधी देवघरासमोर ठेवायचं. त्यानंतर दोन्ही हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची की हे स्वामी, तुम्ही माझी आई आहात, माझे वडील आहात, माझे गुरु आहात आणि माझे भाऊ आहात. आज रक्षाबंधन आहे, आज मी तुम्हाला राखी बांधत आहे. तुम्ही माझे तर रक्षण कराच, त्यासोबत माझ्या भावाचे, माझ्या परिवाराचे सुद्धा रक्षण करा. आणि त्यांना ही राखी समर्पित करायची. फोटो असेल तर फोटोला राखी बांधायची, मूर्ती असेल तर मूर्तीला राखी बांधायची. राखी बांधता येत नसेल तर फक्त स्वामींच्या समोर ती राखी ठेवून द्यायची. गोड प्रसाद नैवेद्य स्वरूप काही ठेवायचा आणि अष्टगंधाचा टिळा स्वामींना लावायचा. स्वामींचा नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि त्यानंतर तुमच्या भावाला तुम्ही राखी बांधायची आहे. अशा सोप्या सरळ पद्धतीने आपण स्वामींना राखी बांधू शकतो. तरी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.